आज Ganesh आवारीनं अतिशय उत्कृष्ट स्टुडिओ अकोल्यात निर्माण केला आणि ही काळाची गरज आहे.
ओ जन्म देतो देव, देतो मरण बी शेवटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी, जिंदगानी एकटी.
आणि अकोल्याच्या सगळ्या वैभवात आज MH टाइम्सनं भर टाकली आणि आमच्यासारख्या माणसाला आनंद होतो, कारण नवी पिढी कर्तृत्ववान निपजावी.
सैर भैर झालं सार, आखटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास ह्यो तुझा र, देवा कसा फास ह्यो तुझा.
आमंत्रण द्यायला आलो होतो. त्यावेळेला म्हणलं प्रकृतीमुळं जमत नाही. आता 81 वर्ष सुरू झाली आणि बोलण्यास त्रास होतो, परंतु त्यांनी सांगितलं की साहेब तुमचा आशीर्वाद मोलाचा आहे आणि म्हणून आशीर्वाद देण्यासाठी आलो. उत्तरोत्तर गणेशचे आणि MH टाइम्सची उत्तरोत्तर प्रगती हो हा आशीर्वाद होतो.
ओ जन्म देतो देव, देतो मरण बी शेवटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी, जिंदगानी एकटी.